अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सत्यवान आणि सावित्री व्रताची जी कहाणी आहे वटसावित्री पौर्णिमेची, ती ऐकायची वाचायची आहे. तर सत्यवानाचे प्राण यमाच्या दारातून परत मिळवण्यासाठी सावित्रीने हे व्रत केले होते. तर ही कहाणी पुढीलप्रमाणे आहे. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रदेशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही म्हणून त्यासाठी त्याने 18 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी त्याला कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली. ती खूप सुंदर आणि रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला जंगलामध्ये पाठवले. तर तिथे तिला सत्यवान भेटला. द्युमत्सेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून निवडण्यात आला. ही घटना नारद मुनींना कळाल्यानंतर अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. त्या तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आईवडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री एवढा राजवाडा महाल सोडून जंगलातल्या झोपडीत राहायला आली होती. तिने आपले सर्व घरदार, एवढं राजवैभव सोडून ती आपल्या अंधाळ्या सासूसासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला होता. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस अगोदरच सांगून ठेवला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने 3 दिवस अगोदरच उपवास सुरू केला होता आणि नारद मुनींच्या सांगण्यावरून ती पितरांची पूजा करत होती. रोजच्या नित्यनियमाप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला, म्हणून सावित्री पण त्याच्यासोबत गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता तो. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावरती चढला, पण चक्कर येऊन खाली पडला. सावित्रीने आपल्या नवऱ्याचे डोके मांडीवर ठेवून त्याला मिठी मारली. तिला खूप दुःख झाले. तेवढ्यातच तिला तिथे यमराज येताना दिसले. त्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर सावित्रीसुद्धा यमराजाच्या मागे लागली. त्यावेळेला यमराजाने खूप नकार देऊनसुद्धा सावित्रीने ऐकले नाही. सावित्रीने यमराजाला सांगितले की माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनसुद्धा सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची ही पतीची भक्ती आणि ही निष्ठा पाहून यमाने तिला वरदान दिले.
की एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासूसासऱ्यांना डोळे दिले, दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले, तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतानप्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यमराज प्रसन्न झाला आणि तथास्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला, पण सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला तर संतान सुख देण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला, आईवडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सत्यवान सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात.